स्वामी म्हणतात, आयुष्यात मिळालेले सगळे घाव आयुष्य भरून काढतं. आयुष्यात सगळं नॉर्मल व्हायला वेळ जाऊ द्यावा लागतो, कारण आयुष्य एखाद्या कडसर औषधासारखं होतं. कधीकधी स्वीकारणं आणि पचवणं या दोघांनाही वेळ लागतो. मन दुखावलेलं असतं, अपेक्षा तुटलेल्या असतात आणि सगळं कोसळल्यासारखं वाटतं. पण वेळ हळूहळू सगळी घावं भरतो. कधी एखादं हसू परत येतं, कधी एखादी आठवण जरा हलकी होते आणि हळूहळू आयुष्य परत रुळावर येतं. त्या प्रत्येकाला वेळ लागतो आणि तो वेळ आपण आपल्याला द्यायला हवा. संवेदना दाबून नाही, तर जपून जगायला शिकायला हवं. कधी थांबायला, कधी रडायलाही परवानगी द्यायला हवी, कारण तुटल्यावरच मन जास्त समजूतदार होतं आणि माणूसही. मनाविरुद्ध आयुष्यही वेळेने आणि संयमाने लढलं तर पुन्हा नव्यानं फुलू लागतं. खरं नातं तेच जे रुसवे सहन करतं, पण कधी दूर जात नाही. अपमानाची परतफेड यशस्वी होऊनच करायची असते, कारण शब्दाने दिलेलं अपमानाचं प्रत्युत्तर कधीच दीर्घकाळ समाधान देत नाही. पण यश हे अशा उत्तराचं सर्वोच्च उत्तर असतं. जेव्हा लोक हसतात, अवहेलना करतात, कमी लेखतात, तेव्हा मनात राग न बाळगता शांतपणे स्वतःचं ध्येय ठरवायचं आणि त्या दिशेने मेहनत करत राहायचं. कारण यश हे इतकं मोठं उत्तर असतं की ज्यांनी अपमान केला तेच लोक नंतर तुमचं कौतुक करतात आणि तुमच्या पायाशी येऊन बसतात. म्हणूनच अपमान विसरू नका, पण अपमानाचे रागान नाही तर यशानं उत्तर द्या. आयुष्यातले काही बदल व निर्णय त्रासदायक असतात, पण आयुष्यासाठी आणि भविष्यासाठी गरजेचे असतात. हरवलेल्या स्वतःला पुन्हा मिळवणं खूप अवघड असतं. नात्याला संवाद हरवला तर मन भरून येतं आणि मन भरलं की माणसं हरवायला वेळ लागत नाही. आयुष्यातून माणसं कमी होत जातात. ही केवळ ओळ नाही, तर एक सत्य आहे. हे वास्तव आहे, कडवट पण अपरिहार्य. कधी नात्यातले संवाद संपतात, कधी काळजीचं ओझं एकतर्फी होतं, कधी वेळच बदलून जाते की ज्यांच्याशिवाय दिवसच सुरू होत नव्हता ते आता आठवणही क्वचितच डोकावतात. हे सगळं होतं. संधी नसतानाही प्रयत्न करणाऱ्याचं मन तुटतं. आपलं समजलेल्या माणसांकडून परकं वाटणं सुरू होतं. शेवटी उरतं काय? शांततेच्या आड लपलेली घालमेल.
पण हेच आहे आयुष्याचं वास्तव. काही माणसं केवळ पानं असतात, मोजकेच मुळं बनतात. त्यामुळे ज्यांनी साथ सोडली त्यांना दोष देण्याऐवजी ज्यांनी अजूनही हात न सोडता आपलं होऊन जगतंय त्यांच्यासाठी मन भरून धन्यवाद म्हणायला शिका. आयुष्य हे शिकवतं की सगळी माणसं आयुष्यभर सोबत राहत नाहीत, पण जे खरे असतात ते वेगळं होऊनही मनात कायम राहतात. कधी हसता हसता डोळे ओलावतात, कारण आठवणीही हसवतात आणि रडवतातही. कधी कधी माणूस काहीच बोलत नाही, फक्त शांत होतो, पण नजरेतून एक अख्खं आयुष्य बोलत. हसवणाऱ्या चेहऱ्यापासून ते हरवलेल्या आवाजांपर्यंत आठवणी कधी शब्दांनाही नव्हे, नजरेतून पाझरतात. प्रामाणिक नात्याची खास गोष्ट हीच असते, ते परफेक्ट नसतं पण खरं असतं. आयुष्यात सगळं पुन्हा पहिल्यासारखं होणार नाही हे स्वीकारणं प्रचंड कठीण असतं. जबाबदारी आणि परिस्थितीची जाणीव असणं ही एकमेव गोष्ट आयुष्यात न बिघडण्यासाठी पुरेशी असते. मनाला हवं असलेलं सगळं मिळत नाही आणि जे मिळतं त्यात समाधान शोधावं लागतं. आयुष्यात काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गोष्टी गमवाव्या लागतात. काय गमवायचं, काय जपायचं, काय सोडून द्यायचं, काय घट्ट धरायचं, तो निर्णय वेदना देतो, पण हळूहळू तीच वेदना आपल्याला जगायला शिकवते, आयुष्य उभं करते, घडवते. मनात जागा देणं, आयुष्यात स्थान निर्माण करणं सोपं असतं, पण तीच जागा कायमची बनवणं फार कठीण असतं. जगातलं सर्वात मोठं आणि सुरक्षित आभाळ म्हणजे आपले वडीलच असतात. आपल्या वडिलांइतकं आणि त्यांच्यासारखं कोणी समजून घेत नाही. कितीही काही केलं तरी वडिलांची जागा आयुष्यात कोणीच घेऊ शकत नाही. देव आयुष्यात काही गोष्टी द्यायला जाणीवपूर्वक उशीर करतो, कारण त्याला तुम्हाला तुमच्या ताकदीची जाणीव करून द्यायची असते. कधी वेळ न दिल्याने, कधी वेळेवर काही न बोलल्याने आपणच किती मन दुखावतो ना आपल्या माणसांचे. कधी कधी खूप वाटतं माफी मागून टाकावी, राग अहंकार बाजूला ठेवून, पण माफी मागेपर्यंत वेळ निघून गेलेली असते. शब्द कमी, काळजी जास्त, पण जगातल्या कोणत्याही संकटाशी लढायला पुरेसं ते म्हणजे वडील. वडील कधी आपल्यावर ओरडतात, कधी रागवतात, पण जेव्हा जग आपलं साथ सोडतं तेव्हा फक्त तेच आपल्या पाठीशी उभे असतात. कधीच ओरडून सांगितलं नाही की मी आहे तुझ्यासोबत, आणि आयुष्याच्या प्रत्येक संकटात, प्रत्येक वळणावर सोबत म्हणून वडील माझ्या आधीच उभे असायचे, जिथे आधार लागणारच असायचा. बरोबर ना? आणि हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.